फुलंब्री तालुक्यातील लेहा जहांगीर ग्रामपंचायत महिला सरपंच अनिता पवार आणि उपसरपंच ज्ञानेश्वर निकम यांच्यावर ग्रामपंचायत सदस्यांनी अविश्वास ठराव आणला होता. तहसीलदार डॉक्टर कृष्णा कणगुळे यांनी विशेष सभा बोलावून यामध्ये निर्णय घेण्यात आला असून यामध्ये 7 विरुद्ध 2 अशा फरकाने ठराव संमत करण्यात आलाय.
याबाबत सविस्तर माहिती अशी की फुलंब्री तालुक्यातील लेहा जहांगीर येथील सरपंच अनिता सुधाकर पवार आणि उपसरपंच ज्ञानेश्वर निकम यांच्या विरोधात अण्णा मैत, मानसिंग पैनाडे, रुपाली चव्हाण, शांता रसाळ, सुनीता मोरे, सोफिया बी शेख चांद, मंदाबाई मस्के या ग्रामपंचायत सदस्यांनी सरपंच उपसरपंच आम्हाला विश्वासात घेत नाही, मनमानी कारभार करतात, कामामध्ये अनियमितता करतात, तसेच सरपंच पती हे नेहमी सदस्यांना आरेरावी करत असतात, कामात लुडबुड करत असतात, कुठलाही अधिकार नसताना खोट्या सह्या करतात, असे अनेक कारणे देऊन तहसीलदार फुलंब्री यांच्याकडे अविश्वास ठराव मांडला असता 22 मे रोजी विशेष सभा बोलावून पुढील कारवाई करण्यात आली. अविश्वास ठराव हा 7 विरुद्ध 2 अशा फरकाने संमत करण्यात आला. यावेळी निर्वाचन अधिकारी म्हणून तहसीलदार कृष्णा कानगुले यांनी कामकाज पाहिले, तर SS Shaikh, ग्रामसेवक PV Gaikwad, तलाठी GB Bahure यांनी कामकाज पार पाडले. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.